श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी श्रद्धा सावंत आपल्या या चॅनलवरती म्हणजेच mugdhfashionsaree या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज जो दाखवणार आहे साड्या तर एकदम सुंदर, म्हणजे तुमच्या आवडत्या, म्हणजे सगळ्यांच्याच आवडत्या साड्या आहेत या, म्हणजे महेश्वरी सिल्क साडी जी की मी वेअर केलेली आहे. सुंदर अशी साडी आहे आणि या साडीवरती तुम्हाला स्टारचा बुट्टा दिलेला आहे आणि ही जी बॉर्डर दिलेली आहे चटई बॉर्डर, जी याची बॉर्डर जी येते एक साईड याची छोटी बॉर्डर येते आणि एक साईड मोठी बॉर्डर येते. सुंदर असा याचा पल्लू आहे. ह्या प्युअर हातमागावरच्या म्हणजे हँडलूमच्या साड्या आहेत, जी की वजनाला अतिशय हलकी आणि घातल्यावर तितकाच रिच लुक देणाऱ्या या साड्या आहेत. महेश्वरी साडी जशी महाराष्ट्रात आपण म्हणतो पैठणी साडी ही प्रत्येकाकडे असायलाच हवी, तसंच मी तर म्हणेन महेश्वरी साडी देखील प्रत्येकाकडे असायला हवी. तर हा सगळ्यात जास्त ट्रेंडिंग असणारा पीस पर्पल कलर पाहू शकता, सुंदर असा पर्पल कलर आहे आणि याचा पल्लू पाहू शकता की या पल्लूमध्ये जरी लाइनिंग दिलेली आहे. आणि याचे जे तुम्हाला बॉर्डर दाखवते, याची जी बॉर्डर दिलेली आहे या बॉर्डरवर देखील तुम्हाला स्टारचे बुट्टे दिसेल. जशी या माझ्या साड्यावरती स्टारचा बुट्टा जसं दिलेला आहे तशीच याच्या किनारीवर देखील स्टारचा बुट्टा दिलेला आहे. सुंदर अशी साडी आहे आणि <coughs> सगळ्यात जास्त व्हायरल झालेली आणि सगळ्यात जास्त ट्रेंडिंग असलेली साडी आहे, जी की ही ड्युअल टोनमध्ये येते. हा जाणार आहे पर्पल कलर, अतिशय सुंदर वाटतात. म्हणजे महेश्वरी साडी कोणीही एक जरी साडी घेतली याची, म्हणजे
माझं असं केलं.
एकदाही काही साडी तुम्ही परचेस केली तर तुम्हाला नंतर वाटेल अजून एक हवी, पुन्हा वाटेल अजून एक हवी. अशी ही साडी प्रेमात पाडणारी साडी आहे. म्हणजे या साडींचं प्रेम असं आहे की नाही हे कधी संपतच नाही, ह्याचा झरा असाच वाहत जातो. म्हणजे इतक्या या महेश्वरी साडी सगळ्यांच्या लोकप्रिय आहेत. हा दुसरा कलर येणार आहे रॉयल ब्ल्यू कलर. आता या रॉयल ब्ल्यू कलरला <coughs> तुम्ही हा जो किनार दिलेला आहे ह्याला ॲरोमध्ये याची किनार आहे, दाखवते जवळून दाखवते. ह्याची जी किनार आहे ही तुम्हाला ही ॲरोमध्ये दिलेली आहे. हा जात आहे German blue colour, sorry royal blue नाही, जर्मन ब्ल्यू म्हणतात त्याला, जर्मन ब्ल्यू कलर. त्याच्यानंतर हा येणार आहे रेड कलर. आता याच्यामध्ये तुम्हाला हा ड्युअल टोन लक्षात येत असेल, इथं थोडासा ऑरेंज कलर दिसत आहे, इथं थोडासा पिंक, हा ॲक्च्युली रेड कलर येतो. तुम्हाला जर बुकिंग करताना तुम्ही रेड कलर म्हणा, हा येत आहे रेड कलर.
त्याच्यानंतर हा येत आहे तुम्हाला राणी पिंक कलर. तर या सगळ्या साड्यांना एक सारखीच किनार आहे, फक्त जी पहिली जी दाखवली पर्पल कलरची त्याला तुम्हाला स्टारची बुट्टी, किनारीला स्टारचा बुट्टा येत येत आहे. छोट्या बॉर्डरमध्ये येणार आहेत या साड्या आणि प्राइस असणार आहे फक्त. आणि अजून याच्यामध्ये दोन कलर येतात, पण त्या दोन कलरची इतकी डिमांड आहे, म्हणजे या साड्यांची देखील आहे, म्हणजे कलर्सची सुद्धा डिमांड आहे. पण ते जे दोन कलर्स आहेत, एक दुसरा एक कलर येतो थोडासा ब्ल्यू म्हणजे वेगळा शेड आहे आणि एक जो येतो मोरपंखी कलर, त्यांची मी तुम्हाला फोटो इथे <coughs> शो करते. तर त्या साड्यासुद्धा आपल्याकडं <coughs> आहेत अवेलेबल, पण सध्या त्या स्टॉकमध्ये नसल्यामुळे त्या मी तुम्हाला आता दाखवत नाही. तर आहे फक्त तीन हजार सहाशे रुपये, तीन हजार सहाशे प्युअर हातमागावरच्या प्युअर हँडलूमच्या साड्या आहेत या. आणि अजून भरपूर व्हरायटी आपल्याकडे आहेत महेश्वरी साड्यांमध्ये. जर तुम्हाला वेगवेगळ्या महेश्वरी साड्यांची व्हरायटी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि <coughs> आपलं चॅनल ग्रो व्हावं असं वाटत असेल ते शेअर देखील करा. तर अजून एक माहिती सांगावीशी वाटते की आपल्याकडे महेश्वरी आणि चंदेरी साड्या या साड्यांवरती भिशी योजना देखील आहे. म्हणजे खूप जणींना वाटतं की आपल्याकडे पण एखादी भारीतली साडी हवी, तर सगळेच जर अफोर्ड करतात असे नाही, तर त्यांच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे आलेलो आहे भिशी योजना. तर ज्या भिशी योजनामध्ये असेल की तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही भिशी लावू शकता, म्हणजे पाचशे रुपयापासून स्टार्ट होणार आहे. म्हणजेच आता या साडीची जर किंमत आहे तीन हजार सहाशे रुपये, तर तीन हजार सहाशेसाठी तुम्ही जर पाचशे रुपयांनी भिशी चालू केली तर पाचशे पाचशे करत ज्यावेळेस तुमचे तीन हजार सहाशे ही अमाऊंट कंप्लीट होईल त्याच्यानंतर ती साडी तुमची डिस्पॅच होणार आहे. तुम्हाला फोटोज शेअर केले जातील, तुम्ही त्या फोटोतून तुमची आवडती साडी निवडायची आहे आणि त्याच्यावरती तुम्ही भिशी योजना चालू करू शकता. तसेच नवीन कलेक्शन घेऊन पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.